नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 मतदार यादीत मोठ्या प्रमाणात मतदान एका वॉर्डमधील दुसऱ्या वॉर्डमध्ये गेलेले आहे. त्यामध्ये वॉर्डच्या बाँड्री असतील तसेच विधानसभा भाग क्रमांकसुद्धा एकमेकात मिसळलेले आहे. त्यामुळे त्यामध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या अ ब नमुना फॉर्म भरून हरकती दाखल करायच्या असा नियम आहे. मात्र सर्वसामान्य मतदारांचे पर्यंत सदर प्रक्रिया पोहोचत नाही, त्यांचे पुरावे जोडणे शक्य नाही. त्यामुळे मतदाना दिवशीच मतदारांना कळते की आपले मतदान कुठल्या वॉर्डमध्ये आहे. आपण राहतो तिथे मतदान नसून दुसऱ्या वॉर्डमध्ये गेलेले आहे. त्यावेळी त्यांचा हाहाकार माजतो, मात्र वेळ निघून गेलेली असते. याबाबतीत उद्या हरकत दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. काल दिनांक मंगळवारी 25 नोव्हेंबर 2025 रोजी शासनाचा सुधारित आदेश आलेला आहे. त्यानुसार आज आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी माननीय आयुक्त साहेबांशी फोनवर बोलल्यानुसार ज्या वॉर्डमधील मतदार असतील, इच्छुक उमेदवार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांची मीटिंग आयोजित केली होती. सदर मीटिंगमध्ये वरील सर्व समस्या आहेत ते साहेबांच्या निदर्शनास आणून दिल्याबद्दल त्यानुसार सुधारित शासनाच्या नियमानुसार जास्तीत जास्त पुरावे जोडून हरकती दाखल करण्यात याव्यात असे आयुक्तांनी निदर्शनास आणून दिले आहे. तसेच दुबार मतदानाबाबत यादी जोपर्यंत प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत हमीपत्र आणून देण्याचे आयुक्त साहेबांनी सांगितलं आहे. त्यामुळे ज्या ज्या नागरिकांना हरकती घ्यायच्या आहेत, सामाजिक कार्यकर्ते, इच्छुक उमेदवार त्यांनी उद्या संध्याकाळपर्यंत फॉर्म अ ब नुसार तक्रारी दाखल कराव्यात असे आवाहन करण्यात येत आहे. यावेळी सतीश साखळकर, माजी नगरसेवक संतोष पाटील, अतुल माने, फिरोज पठाण, गजानन साळुंखे, रज्जाक नाईक, रवींद्र वळवडे, विश्वजित पाटील, सूरजमामा पवार, गजानन नलवडे, पहलवान कळवण पाटील, पार्थ साखळकर, संदीप दळवी, रोहित जगदाळे, लालू मिस्त्री इत्यादी उपस्थित होते.